नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आज आपलं अद्रकी पिकात ठिबक फिटिंग चालू आहे. आता हे बघा, आपला बेड हे तर जे आपली छडीची जी सबलाईन जे जे मेन नळी असते पाणी येणारी ती इथं आहे आणि आपलं बेड थोडं साईडला झालेलं आहे. तर आपण याला काय जुगाड करू शकतो, तर आपण याला इथं बँड मारला आहे ठिबकचं इथून आणि त्याला असं जॉईन एक जी ठिबकची नळी ती लावलेली आहे. इथं इथे टी मारून एक साईड हे आपलं खाल्ल्याकडे साईडचं तोंड बेडचं आणि वरतल्या साईडचं इकडे सव्वा फुटाचं ठिबक लावायचं आहे. त्याच्यामुळे इकडं डबल नळी टाकायची, इकडं एक फुटाचं ठिबक आहे म्हणून इकडं सिंगल नळी आहे. तुम्ही पण अशा प्रकारे बँड मारून पुढं टी मारून अशा प्रकारे ठिबक फिट करू शकता, जेणेकरून आपलं हे जे पहिलं जे माप आहे ना चार फुटाचं, हे माप पण राहील. नंतर आपलं जे काही कपाशी पीक घेतो त्याच्यासाठी आणि असे पण लागवड होईल. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब करा.